उद्धव ठाकरेंसोबत आता काँग्रेस आणि शरद पवार जाणार नाही, संजय शिरसाट. उद्धव ठाकरे यांच्यासोबत आता काँग्रेस आणि शरद पवार राहणार नाही अशी टीका समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी केली. ते म्हणाले, तुम्ही भाजपा विरोधात लढा, आम्हाला काही देणं घेणं नाही. टोमणे मारून बदनाम करून तुमचं दुकान वाढेल असं वाटत नाही. निवडणूक जशी जवळ येईल तसं मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, मराठी माणसाच्या हक्कासाठी आम्ही लढणार अशी वक्तव्य केलं जातील. पण आता मराठी माणूस जागृत झाला आहे, त्यांचं पाप झाकण्यासाठी हा केविलवाणा प्रयत्न करणार आहेत असं म्हणत संजय शिरसाट यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे. तसंच काँग्रेस वंचितसोबत जाणार नाही, मात्र उबाठा एम I एमसोबत जाऊ शकते असा टोला देखील संजय शिरसाट यांनी लगावला आहे. ठाकरे बंधू यांचे व्हिएतनाम येथे बॅनर झळकले आहेत, त्यावर संजय शिरसाट यांनी टीका केली आहे. यांनी देश सोडून जाऊ नये, काय युती करायची दोघांनी करावी, नेत्यांनी जनभावना राखावी लागते, मात्र हे जनभावना राखतील का हा प्रश्न आहे. आम्ही आधीच शुभेच्छा दिल्या आहेत. तसंच भरत गोगावले यांनी रश्मी ठाकरे यांच्यावर आरोप केले असतील तर त्यांचा अनुभव असेल म्हणून त्यांनी काहीतरी सांगितलं असेल, त्यामुळे असं काही झालंच नाही असं काही नाही आहे, असा अनुभव अनेक लोकांना आलेला आहे असा संजय शिरसाट यांनी स्पष्ट केलं आहे. आणि त्याचबरोबर तटकरे आणि गोगावले हा वाद त्यांचा पारंपरिक वाद आहे, ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पाहतील असंही संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे.
यांनी देश सोडून जाऊ नये एवढी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. या ठिकाणी काय युती करायची करा, चांगलं काम करा. आम्हा आम्ही पहिलेही तुम्हाला शुभेच्छा दिल्यात, आताही शुभेच्छा देतो. लोकांची जनभावना जर असेल तर त्या जनभावनेचा आदर राखणं हे काम असतं, प्रत्येक नेत्याचं असतं. आता हे किती राखतात हे यांच्या कृतीवर दिसून येईल.
रश्मी ठाकरेंमुळे शिवसेना फुटली असं गोगावले म्हणाले.
तुमच्या गटाचे
कसं बघता?
त्यांचा अनुभव असेल तर त्या त्या पद्धतीने त्यांनी केलेलं वक्तव्य, त्याच्यात चुकीचं काही नाहीये. म्हणून त्याच्या वक्तव्याला एकदम डायरेक्ट काय असं घडलंच नाही असं म्हणण्यात काय अर्थ नाही, घडलं असावं. आणि याचा अनुभव अनेक अनेक लोकांना आलेला सुद्धा आहे.
भरत गोगावले आणि तटकरे यांचा वाद जोरात चालू आहे. ते म्हणतात की मी त्यांचे घोटाळे बाहेर काढेल, हे म्हणतात मी माझे घोटाळे बाहेर काढेल. आणि भरत गोगावले म्हणतात माझा एक जरी घोटाळा बाहेर आला तर मी आमदारकीचा राजीनामा देईन.
मग त्यांनी त्यांना चॅलेंज दिलं, आता तटकरे त्याचं त्याच्याबद्दलच त्यांनी करावं, घोटाळा आणावा बाहेर.
आणि या वादावर तुमचं काय मत आहे तटकरे गोगावले?
तो त्यांचा पारंपरिक वाद आहे, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्यात लक्ष घालतील.
राज्यात महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर, जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिवसेना रोखण्यासाठी काँग्रेस वंचितला सोबत घेण्यासाठीचे प्रयत्न सुरू झाले.
काँग्रेस वंचितला किती बरोबर घ्यायचा प्रयत्न केला तरी वंचित काँग्रेस बरोबर जाणार नाही. कदाचित उबाठा गटाबरोबर एम I am जाण्याची शक्यता नाकारता येत नाही, परंतु आम्ही महायुती म्हणून हे सर्व निवडणुका लढणार आहोत.
एम I am आणि शिवसेनेच्या शिवसेनेची जरा जवळीकता वाढली काय?
मावळची घटना
दिस दिसून येते ना, नेत्यांच्या विरोधात आरोप जरी केले तरी मांडीला मांडी लावून बसणं याचा अर्थच आहे की एम I am बरोबर जाण्याचे शुभ संकेत आहे.
मावळची घटना झाली, मात्र पालकमंत्री अजित.
Bureau report, S B N Marathi, Beed.